फलटणमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे एनडीआरएफची टीम देखील आता तैनात करण्यात आलेली आहे. फलटणमध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. फलटणमध्ये एनडीआरएफची टीम ही तैनात करण्यात आली आहे. कांबळेश्वर रस्ता पाण्याखाली गेलेला आहे, तर वाहतूक देखील यामुळे बंद करण्यात आली आहे. गेल्या 2 दिवसामध्ये 251 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. कांबळेश्वर रस्ता पाण्याखाली गेल्यानं वाहतूक बंद झाली आहे.
आमची टोटल 25 जणांची टीम इथं पोहोचल्यावर आम्हाला इथल्या प्रशासनाकडून माहिती मिळाली की इथे जी वाबळे वस्ती आहे सस्तेवाडीमधली, ती पाण्याने बाणगंगा नदीच्या पाण्याने दुतर्फा वेढल्या गेलेली आहे आणि त्यांना एस्केप नाही आहे तिथून. तर त्यासाठी आम्हाला इथं तयार करण्यात आलेला आहे. सकाळ होताच, सकाळी 6 वाजताच आम्ही त्या गावामध्ये पोहोचलो, तेव्हाही गाव पाण्याने वेढलेलं होतं. तरी रस्त्यातलं पातळी पाण्याची वाहती कमी झाल्यामुळे आम्ही तो रस्ता पार करून त्या गावापर्यंत पोहोचलो आणि गावकऱ्यांना भेटलो. त्यामुळे गावकऱ्याच्या मनात थोडं दिलासा मिळाला.
आपण जो पाहताय तो हा फलटण सस्तेवाडी कांबळेश्वर रस्ता आहे. काल सकाळपासून या रस्त्याला प्रचंड असा महापूर आलेला आहे. दोन्ही गावचा संपर्क तुटलेला आहे. आपल्याला पलीकडून जायला रस्ता आहे, पण हा मेन रस्ता आहे. आणि आजच्या या आमच्या आयुष्यामध्ये एवढा प्रचंड महापूर आम्ही कधी बघितला नव्हता. आणि ह्यामध्ये या शेतकऱ्यांचं, नदीकाठचे राहणाऱ्या लोकांचं बरंच असं नुकसान झालेलं आहे.